आणि ह्या जिहादांना जी काय तुम्ही त्यांची लायकी दाखवली आहे त्यासाठी खरंच मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो. सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे हे जरा फलक तुमच्या बीडीओच्या कार्यालयाच्या बाहेर लिहून ठेवा. म्हणजे अशाच प्रत्येकाने या जिहादांच्या विरोधात भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या धर्माच्या विरोधात, तुमच्या मोहम्मद पैगंबराच्या विरोधात, तुमच्या इस्लामच्या विरोधात आम्ही अगर भूमिका घेतली तुम्हाला आवडेल का?
ahamadnagar जिल्ह्यामधील मढी गावात होणाऱ्या कानिफनाथ जत्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना दुकाने लावण्यास मनाई करण्याचा ठराव गावातील ग्रामपंचायतीने केल्याने वादाला तोंड फुटले आहे. विविध स्तरातून या निर्णयाचा निषेध करण्यात आल्यानंतर बीडीओंनी या ठरावाला स्थगिती दिली होती. मात्र भाजपा आमदार आणि राज्य सरकारमधील मंत्री nitesh rane यांनी आज मढी येथे झालेल्या सभेतून ग्रामपंचायतीच्या निर्णयाला पाठिंबा देतानाच या ठरावाला स्थगिती देणाऱ्या बीडीओंना इशारा दिला आहे. तसेच हिंदू धर्माला आव्हान देण्याचं काम केलं तर मढी गावाने घेतला तसा निर्णय महाराष्ट्रभर घेतला जाईल, असा इशाराही nitesh rane यांनी दिला. Bureau report, Zam Zam news India.
तरी आपल्या या हिंदू राष्ट्राला भक्कम करणारं एक महत्वाचं पाऊल आहे. तुम्ही जी घेतलेली भूमिका, तुम्ही जो घेतलेला निर्णय आणि ह्या जिहादांना जी काय तुम्ही त्यांची लायकी दाखवली आहे त्यासाठी खरंच मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो, अभिनंदन. आणि असा एक ठराव तुम्ही सगळ्या जणांनी केलाय तो आपल्याला देशाला, आपल्या महाराष्ट्राला दिशा देणार आहे, तुम्हाला आवर्जून या निमित्ताने सांगेल. म्हणून हा तुमचा काय गावापुरता नाही, तुम्हाला फक्त तुमचं अभिनंदन आणि पाठीवर थाप मारण्यासाठी आलेला. सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे हे जरा फलक तुमच्या बीडीओच्या कार्यालयाच्या बाहेर लिहून ठेवा. म्हणजे अशाच प्रत्येकाने या जिहादांच्या विरोधात भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे. काय मस्ती हो यांची, काय मस्ती. आमचे संग्रामजी बोलले बरोबर आहे. यांच्या ईद आणि मोहरमच्या त्या मिरवणुका निघून दे. आताच काहीतरी त्यांचं काय चांद बिन बाहेर आलाय, तर कुठला चांद, कोणाचा चांद आणि काय काय खालती उतरल्यावर चांद दिसतोय त्यालाच माहिती. मग तुमच्या पवित्र महिन्यामध्ये तुमच्या धर्माच्या विरोधात, तुमच्या मोहम्मद पैगंबराच्या विरोधात, तुमच्या इस्लामच्या विरोधात आम्ही अगर भूमिका घेतली तर तुम्हाला आवडेल का? हा साधा प्रश्न आम्ही त्यांना विचारायचा आहे. जो न्याय तुम्हाला लागतो तोच न्याय हिंदू धर्माला लागला पाहिजे. कारण का तुम्हाला तुमच्या इस्लामबद्दल बोललं तर लगेच तुम्ही मारायसाठी बाहेर येता. जे तुमच्या इस्लाममध्ये मोहम्मद पैगंबरांबद्दल लिहिलेलं आहे ते अगर आमच्या रामगिरी महाराजांनी अगर त्याचा काही उल्लेख केला, जे तुमच्याच इस्लाममध्ये लिहिलंय, वेगळं काही लिहिलेलं नाही, मग लगेच तुम्हाला मिरच्या लागतात, मग मारण्याच्या धमक्या काय देतात, मग घरात घुसून मारण्याचे कार्यक्रम काय करतात. मग आता आमच्या ह्या पवित्र यात्रामध्ये तुम्ही अगर इथे मटणाची दुकानं लावत असाल, या जागेला अपवित्र करत असाल, 8-8, 9-9 दिवस आले आंघोळ करत नसाल, तर मग आता तुमची पण ईद येईल ना. मग आजच्यापासून आंघोळ करायची नाही, मग जाऊन बसायचं त्यांच्या घरात, मग वास कसा असतो आम्ही दाखवतो, मग चालेल का? अरे जो नियम तुम्हाला लागतो तो आम्हाला लागला पाहिजे. मग का निर्णय घेतला आमच्या मरकडनी? का सरपंचांनी निर्णय घेतला? का गावाच्या लोकांनी निर्णय घेतला? अहो सरपंच आहेत, गावाने निवडून दिलाय, गावामध्ये कायदा सुव्यवस्था शांतता राखली पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. पण शेवटी त्यांना हा निर्णय घ्यायला लागला. तुम्ही इथे येऊन अगर आपली मस्ती दाखवत असाल, इथे येऊन आपली ताकद दाखवत असाल आणि तुम्हाला तुमची दुकानं थाटून अगर आमच्या धर्माला अगर तुम्हाला आव्हान द्यायचं असेल तर आज हा जो मरकड निर्णय जो घेतलाय तो उद्या पूर्ण महाराष्ट्र घेईल. तुम्ही लोक काही करू शकत नाही, हे मी त्या लोकांना सांगून जातो. काही करू शकत नाही, काही करणार काही नाही होणार. तिथे आम्हाला माहिती आहे यांची लायकी काय हो, काय यांची काय लायकी काय हो तुमची, यांची काय लायकी काय ताकद हे आपल्याला माहिती आहे ना. काय करणार? आज राज्यामध्ये जसं महाराजांनी सांगितलंय, महाराष्ट्रामध्ये हिंदू समाजाने हे हिंदुत्वादी सरकार निवडून आणलंय. आम्ही जे आमदार मंत्री झालोय ना ते फक्त या हिंदू समाजामुळेच आहे. आम्ही ठाम पद्धतीने सांगतोय.
आमच्या कारभारावर, आमच्या सरकारवर, आमच्या त्या मंत्रालयाच्या खुर्चीवर सर्वात पहिलं हिंदू समाजाचा अधिकार आहे, हे आम्ही ठाम पद्धतीने सांगतोय. म्हणून आम्ही असताना या हिंदू समाजाकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, कोण तुमच्या अगर वाकड्यात जात असेल तर तो काय जास्त वेळ खुर्चीवर राहणार नाही, एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊन जातो. पण काही संघर्ष करण्याची गरज नाही. काय संघर्ष करण्याची दिवस गेले ते मोर्चे बिरचे जाऊन द्या, आता बस झाला. आता आपलं सरकार आहे, देवाभाऊंचं सरकार आहे, आम्ही बसतोय सरकारच्या मध्ये. आम्हालाही बघायचंय कुठला अधिकारी वाकड्यात जातो, आम्हालाही बघायचंय कसा दिसतो तो नेमका. अहो ज्यांच्या इस्लाममध्ये मूर्ती पूजनलाच अगर विरोध करत असतील, मूर्ती पूजनलाच अगर मान्यता नसेल इस्लाममध्ये, तर मग त्या लोकांना आपल्या काफीनाथ जत्रेमध्ये ठेवायचं का, दुकानात द्यायचं का, हा साधा प्रश्न आहे. आपली पवित्र जत्रा आहे. अहो त्यांच्या धर्मामध्ये अगर तुम्हाला मूर्तीपूजन लिहिली नसेल, मूर्तीपूजन लिहिलं नसेल, मूर्तीला पूजन करणं म्हणजे हराम त्यांच्या धर्मामध्ये लिहिलं असेल, तर अशा लोकांना आम्ही दुकानं का लावायला द्यायची? तिथे घाण करायला नाही देणार आम्ही. सप्प आहे. तुम्ही आमचा धर्मच मानत नसाल, आमच्या देवी देवतालाच मानत नसाल, तुम्हाला फक्त तिथे येऊन तुम्हाला तिथे जिहाद करायचा असेल तर तुम्हाला हिंमत आम्ही करायला देणार नाही. ही खुले आव्हान तुम्हाला मी इथे जाऊन त्यांना देऊन जातोय. नाही हिंमत करून देणार तुम्हाला. आम्ही उभे आहोत मरकाल आणि सगळ्या ह्या ज्या ज्या ग्रामस्थांनी, ज्या ज्या ग्रामपंचायतीने ठराव अशा पद्धतीने दिले त्यांनी पुढचं पाऊल टाकावं. ठराव सगळे मान्यता मिळवून देण्याची जबाबदारी आमची सरकारची असेल, हा शब्द तुम्हाला मी जाऊन जातो. सुरू होऊन दे इथून प्रथा, दाखवून देऊ आपल्या हिंदूंची ताकद, दाखवून देऊ हिंदू म्हणजे काय ताकद असते, दाखवून देऊ सगळ्या लोकांना. अशी मस्ती आपल्या इथे सहन करायची नाही. त्यांचे कधी उरूसची जत्रा निघते, त्यांचे हे कधी ईदच्या काही हे जे कार्यक्रम भरतात, एक तरी हिंदूला स्टॉल किंवा टपरी तरी लावायला घेतात का? लगेच चारी बाजूने सगळे अब्दुल बिब्दुल जमा होणार आणि त्याला हाकलो ना तिथून. आणि मग ह्यांचे लाड आम्ही सहन करायचे काय त्यांचे? ह्यांचा काय बापाचा पाकिस्तान आहे का हा आमचा हिंदू राष्ट्र? नाटकं सहन करायची नाही. आम्हालाही बघायचंय कशी हिंमत दाखवतात, कुठून कुठून बाहेर निघतात, आम्हालाही जरा चेहरे बघायचे. आणि म्हणून पण ह्या संदेश देण्यासाठी ह्या निमित्ताने मी इथे आलेलो आहे. म्हणून एक तुम्हाला सांगायला आलेलो आहे सगळ्यांना, सरकारमध्ये आम्ही बसलोय आता, हिंदूंनी संघर्ष करणं सोडून द्यायचं. तुम्हाला जे का आशीर्वाद द्यायचा आहे ना, तुम्ही विधानसभेमध्ये देऊन आम्हाला इथे सरकार आणि मंत्रालयामध्ये बसवलंय, एक लक्षात ठेवा. मी जे काय आज आहे इथे उभा आहे ना, मी नेहमी जसं बोलतो, मी कुठला आमदार आणि मंत्री म्हणून तुम्हाला भेटायला आलो नाही, पण एक हिंदू म्हणून तुम्हाला ताकद देण्यासाठी इथे आलेलो आहे. म्हणून कसलीही चिंता न करता मरकडजींना सांगितलं, ताट मानाने फिरा, काही चिंता करू नका, सगळं तुमचंच राज्य आहे, भगवाधाऱ्यांचं राज्य आहे हो. हे थोडी जिहाद्यांचे आहे, हिरव्या सापांचं थोडी राज्य आहे. मलाही बघून दे आमच्या मंदिरावर कसे हिरवी चादर टाकतात, बघून दे कुठल्या ढोंगणा काढून चादर आणता येते. व्यवहार करायचा असेल तर तो फक्त हिंदू बरोबरच करा, ही शपथ घेऊन पहिला इथून निघाला पाहिजे. नाही टाकायचं यांच्या खिशात पैसे, ते हे पैसे आल्यावर पहिले फक्त ते सगळे ते सगळे पैसे जिहादसाठी वापरतात, बाकी कशालाही वापरत नाही. त्यांना फक्त ह्या देशाला इस्लाम राष्ट्र करायचंय, हा एक कलमी हे लोकांचा कार्यक्रम, आणि म्हणून हे लोकांची ही सगळी मस्ती चालू आहे. म्हणून आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो, आता उद्या चहा पाणी आहे, परवा अधिवेशन आहे म्हणून घाई करतोय. 100 ह्यांच्यासारखे आणि 101 आमदार आमच्या सागर सारखे. आमच्या सागर काय 29ला वेटिंग मध्ये आहे, महाराष्ट्राने आशीर्वाद देऊन टाकलाय, म्हणजे आता थांबवण्याचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेन की आपण सगळ्या जणांनी मढी गावाने जो काय हिंमत केली ना, तुम्हाला सल्यूट आहे, सगळ्यांना सल्यूट, मानाच्या मुद्रा आहे तुम्हाला. कारण आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जातो, या जिहादांकडून तुम्ही घाबरू नका ही हिंमत वाढवण्यासाठी जातो. पण पहिलं पाऊल जे आमच्या मढी गावाने आणि आमच्या सरपंच म्हणून ज्या मरकडजींनी सांगितलंय, टाकलंय, त्याबद्दल हिंदू राष्ट्रामध्ये राहणारे हिंदू म्हणून तुमच्या सगळ्यांवर आमच्या सार्थ अभिमान आहे, हे मी आवर्जून तुम्हाला इथे सांगतो. आमचे सरकार, आमचे मुख्यमंत्री, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळे ते सगळे या मढी गावाच्या मागे खंबीर पद्धतीने उभे आहोत, हा विश्वास तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्या जणांचं मनापासून अभिनंदन करतो की अशाच पद्धतीने आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू म्हणून तुम्ही याच ताकदीने एकत्र या आणि ह्या जिहादांना त्यांची लायकी दाखवा, एवढंच या निमित्ताने सांगतो. इथेच सांगतो, एक इथेच थांबतो. वंदे मातरम, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की.